नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Something New मध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे शिवजयंती निमित्त मराठी शेर व शायरी. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला.
दिला तर दणकाच, मोडला तर मणकाच, बोलली तर एकदाच आणि झुकली तर मुजराच. तोही फक्त आणि फक्त शिवछत्रपतींनाच, शिवछत्रपतींनाच.
शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते छत्रपती शिवाजी महाराजाला, ज्याने मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, ज्याने मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. हर हर महादेव आवाज सुटला, मोगलांच्या कपाळावर घाम फुटला. मावळ्यांच्या झळकल्या नंग्या तलवारी, मुघल पळती माघारी. शिवबा, जर अजून तुम्ही दहा वर्ष जगला असतात ना, तर मुघलांनी सुद्धा भगवाच फडकवला असता, मुघलांनी सुद्धा भगवाच फडकवला असता.
जब तक सूरज चांद रहेगा, शिवबा तेरा नाम रहेगा, शिवबा तेरा नाम रहेगा.
इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा अनेक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात एक नाही तर जगात एक होता, जगात एक होता.
राजे आजवर असंख्य जाहले, पण शिवबासारखा कुणी न जाहला. गर्व असे आज महाराष्ट्राला, एकची राजा तो शिवबा जाहला, एकची राजा तो शिवबा जाहला.
सह्याद्रीच्या कडेकपारीला पाझर फुटला, डोंगर माथ्यालाही घाम फुटला आणि झाडे झुडपेही शहारली जेव्हा हर हर महादेव असा आवाज उठला, हर हर महादेव असा आवाज उठला. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता.
मूर्तिकेचे पावित्र्य तव राखिले, स्वराज्य स्वप्न तव साकारिले, गर्जुनिया केलासी हिंदोत्सव साजरा, शिवराया तुझ मानाचा मुजरा, शिवराया तुझ मानाचा मुजरा.
यासारख्या इतर चारोळ्या पाहण्यासाठी या व्हिडिओचा दुसरा भाग नक्की पहा. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.